सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय भारत. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र पक्षाच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय येथे पक्षाच्या वतीने राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर, RSSवर बंदी घालण्याबाबत आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. RSS संघ पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला माहीतच असेल की RSS कोणत्या कोणत्या गोष्टीला समर्थन करतं, देशविरोधी, संविधानविरोधी काय काम करतं हे सर्वांना ठाऊकच आहे. पण या ठिकाणी आम्ही या विभागीय आयुक्त यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन पाठवण्यात आलेलं आहे. आमच्या मागण्या या अशा आहे, महाराष्ट्र राज्य सरकारने व भारत सरकारने राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर तात्काळ बंदी घालावी. RSS व त्यांच्याशी संलग्न सर्व संघटनांच्या कार्यावर चौकशी समिती नेमावी. दलित, बहुजन, आदिवासी व अल्पसंख्याक समाजाच्या सुरक्षतेसाठी प्रभावी उपाययोजना राबवाव्यात. जातीय पसरवणाऱ्या वक्तव्यावर तात्काळ कायदेशीर कारवाई करावी. यासाठी आम्ही आमच्या शिष्टमंडळाने या मागण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद. मी दिनेश गवळे, जिल्हा प्रमुख, रिपब्लिकन पार्टी ऑफ महाराष्ट्र.